हे मित्रांनो, जे काही आपली पोलीस भरती सिरीज चालू झाली होती त्यातलाच हा भाग आहे. आपण मागचे जे काही लेक्चर पाहिले होते त्याच्यात टाइम अँड वर्कवर चर्चा केली होती आणि नळ आणि टाकीवर उदाहरण घेतले होते. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत वयवारी या टॉपिकवरून कसे विचारले होते 2024 मध्ये. तसं आता आधी आपलं एक लेक्चर आलेलं आहे वयवारी या टॉपिकवर, एक या दोन लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल. आज जे काही ते राहिले होते प्रश्न त्यातलेच वयवारी या टॉपिकचे ते आज चर्चा करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे तुम्हाला नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस भरती वाचा प्रश्न. अरुण आणि दीपक यांच्या एक वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर म्हणजे 4:5 होते. जर त्यांच्या एक वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर 5:6 होईल तर त्या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज शोधायची आपल्याला काय. तर पहिले तर आधी याला मी डिटेल कसं सॉल्व्ह करायचं होतं ते सांगतो. बघा, डिटेल याचा एक्सप्लेन देतो. डिटेल करायचं असलं कसं केलं असतं. अरुण आणि दीपक यांच्या एक वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होते. अरुण आणि दीपक यांच्या एक वर्षापूर्वीच्या, एक मायनस म्हणजे एक वर्षापूर्वीचं वय लक्षात ठेवायचं. एक वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर आहे 4:5. मानला हा 4x वर्षाचा असेल तर हा 5x वर्षाचा असेल दीपक. त्याच्यानंतर म्हटलं जर त्यांच्या एक वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर 5:6 होईल. आता एक वर्षापूर्वी हे गुणोत्तर होतं ते आजमध्ये काय होणार, आजमध्ये होणार अरुणचं वय 4x वर्ष होतं एक वर्ष मागं, आजमध्ये काय होणार एक वर्षाने वाढ होणार अरुणच्या वयामध्ये. ठीक आहे ना. तसंच दीपकचं वय एक वर्षापूर्वी 5x वर्ष होतं, आजमध्ये जर आणत असेल त्याच्यात एक वर्ष ऍड करावं लागेल. ठीक आहे. आणि तिथूनही म्हटलं एक वर्षानंतर, मग इथूनही प्लस एक वर्षानंतर म्हटलं, एक वर्षानंतर काय होणार, आज आहे ते 4x अधिक एक वर्षाचा अरुण, त्याच्यामध्ये एक वर्षानंतर एक वाढ होणार. याचं दीपकचं वय आहे आज 5x अधिक 1, याच्यामध्ये पण एक वर्ष ऍड होणार. एक वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर होते म्हणते 5:6. एक वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:6 होईल म्हणते बघा, मग 5:6 होईल. हे झालं एक वर्षानंतरचं वय त्यांचं, आणि त्याच्या नंतर त्याचा रेशो किती होईल म्हणते 5:6. आता तुम्ही इथून x ची किंमत शोधू शकता. बघा, 6ने जर इथे गुणाकार केला, 6ने करायचा इथे गुणाकार, 5ने करा इथे गुणाकार. 6ने जर इथे गुणाकार केला, 6 चौक किती होते 24x अधिक 1 आणि 1 किती होते 2, 6 गुणिला 2 म्हटलं किती होणार 12, बरोबर. 5 गुणिला 5 म्हटलं किती होणार 25x, 5 गुणिला 1 आणि किती होते 2, 10 होणार. 5 गुणिला 2 म्हटलं तर किती 10. आता x ला x कडे घेऊन चला आणि संख्येला संख्येकडे, तिथे 24x इथंच राहणार, हा प्लस मध्ये या बाजूने आल्यानंतर मायनस 25x बरोबर. इथं 10 आहे आणि ही संख्या जर त्या बाजूने जाणार तर मायनस होणार. 25 मधून 24 मायनस झाले तर मायनस x राहतात आणि 12 मधून 10 मायनस झाले तर मायनस 2 राहतात. मायनस न मायनस कॅन्सल. ठीक आहे, x ची किंमत निघाली 2. त्याने पण आता विचारलं की दोघांच्या आजच्या वयाची बेरीज सांगा किती, तर दोघांचं आजचं वय किती आहे बघा. दोघांचं आजचं जर वय पाहण्याचा प्रयत्न केला आपण, दोघांचं आजचं वय जर पाहिलं तर हे आहे दोघांचं आजचं वय, बरोबर ना? हे आहे दोघांचं आजचं वय. तर दोघांच्या आजच्या वयाची बेरीज विचारलं होतं आपल्याला. तर अरुण आहे 4x अधिक 1 वर्षाचा आणि दीपक आहे 5x अधिक 1 वर्षाचा. तर दोघांच्या आजच्या वयाची जर बेरीज काढण्याचा प्रयत्न केला, अरुण आहे 4x अधिक 1 वर्षाचा आज आणि दीपक आहे 5x अधिक 1 वर्षाचा. दोघांच्या आजच्या वयाची जर बेरीज पाहिली तर किती होते? 9x अधिक 2. आणि x ची किंमत किती काढली आपण? 2. तर x ची किंमत इथे शोध ठेवा, 9 गुणिला 2 अधिक 2, तर 9 दोन्ही किती होतात? 18 अधिक 2 म्हटलं तर किती होणार? 20 वर्ष. दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती? 20 वर्ष. 20 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं. हे झालं त्याचं डिटेल एक्सप्लेन. याला आणखी दुसऱ्या पद्धतीनं कसं करू शकलो असतो शॉर्टकटमध्ये ते सांगतो, पण आता हे झालं त्याचं डिटेल समजलं असेल इथपर्यंत. चला आता याला डिटेल कसं करायचं होतं बघा. याला जर डिटेल केलं असतं तर आपण काय केलं असतं, सॉरी, याला जर डिटेल करायचं असतं तर डिटेल झालं तर हे या पद्धतीनं, याला शॉर्टकटमध्ये करायचं असतं तर काय केलं असतं बघा. आणखी एक दुसरा मार्ग होता, या पद्धतीनं आपण उत्तर लवकरात लवकर पोहोचलो असतो उत्तरापर्यंत. बघा प्रश्नात म्हणत आहे अरुण आणि दीपक यांच्या एक वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आहे. अरुण आणि दीपक यांच्या एक वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर, इथे लिहिलं 1 इयर मायनस, एक वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर आहे 4:5. त्याच्यानंतर आजमध्ये काहीतरी असेल वय त्यांचं असं गृहीत धरू आपण. आणि त्याही नंतर म्हटलं एक वर्षानंतर बघा, एक वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:6 होईल म्हणते, तर एक वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:6 होईल. आता इथे काय करायचं, हे झालं आजपासून एक वर्ष मागं, हे झालं आजपासून एक वर्षानंतर, या दोन्ही वर्षामध्ये फरक कितीचा पडत आहे रेशोमध्ये बघा. इथे 4 होता, आता किती झालं भाई 5, कितीचा फरक पडला 1चा, इथे 5 होतं, इथे किती झालं 6. आता त्याच्यानंतर बघायचं की वर्षामध्ये फरक किती पडत आहे. इथे एक वर्षाचा फरक आहे, इथे एक वर्ष कमी आहे, मग इथून इथपर्यंत जर गेलं तर एक वर्ष मायनस झाला का, इथून इथपर्यंत गेलं तर प्लस झाला का, म्हणजेच 1 आणि 1 किती वर्षाचा फरक येणार या दोन्ही वर्षामध्ये येणार, म्हणजे बघून घ्या तुम्ही -1 मायनस प्लस 1. आता हा मायनसने इथे गुणाकार झाला तर काय होणार -1 मायनस 1, 1 गुणिला 1 किती, 1 अधिक 1 किती होतात 2, मायनस 2, म्हणजे किती वर्षाचा फरक होणार 2 वर्षाचा फरक. लक्षात ठेवता हा फरक कसा काढला तर 2 वर्षाचा फरक होणार. 2 वर्षाचा फरक दाखवत आहे या दोन्ही रेशोमध्ये, 1 युनिटचा फरक दाखवत आहे 2 वर्षाचा फरक. मग 1 युनिटची किंमत आली 2 वर्षाचा फरक. विचारण्यात आलं होतं की आजच्या वयाची बेरीज किती असेल. बघा इथं अरुणचा एक वर्षापूर्वीचा वयाचा गुणोत्तर आहे 4 युनिट, एका युनिटची किंमत 2 आहे, तर 4 गुणिला 2 म्हटलं तर अरुण 8, एक वर्षापूर्वी किती वर्षाचा होता 8. त्यानंतर दीपकचं वय होतं एक वर्षापूर्वी 5 युनिट, एका युनिटची किंमत 2 आहे, सॉरी तर 5 युनिटची किंमत किती? 5 गुणिला 2 म्हटलं किती येणार? 10. तर दीपक 1 वर्षापूर्वी 10चा होता आणि अरुण 1 वर्षापूर्वी 8चा होता, तर आज कितीचा असेल? 9 वर्षाचा. आणि दीपक 1 वर्षापूर्वी 10चा होता, तर आज कितीचा असेल? 11 वर्षाचा. तर विचारण्यात आलं होतं की त्या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती? अरुणचं वय आहे 9, दीपकचं वय 11. या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज जर करण्याचा प्रयत्न केला तर ती किती येणार? 20 वर्ष. तर 20 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं. असाही एक मार्ग होता जाण्यासाठी या प्रश्नावर सॉल्व्ह करण्यासाठी. याही पद्धतीने केलं असतं तरी ठीक आहे. ठीक आहे, समजलं असेल. हे नाही समजलं डिटेलवाला पाहून घ्या तुम्ही, एकदा पहा, हे पण समजून जाणार तुम्हाला. ठीक आहे, चलो आगे. एका कुटुंबात 4 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष आहे म्हणते. जर त्यांच्या वयात प्रत्येकी 4 वर्षाचा फरक असेल तर सर्वात लहान मुलाचे वय किती? तर 4 वर्षाचा फरक आहे प्रत्येक मुलामध्ये. 4 मुलांच्या वयाची सरासरी दिली आहे 16. आता एक सूत्र आहे सरासरीचं, बघा सरासरी बरोबर काय असते? सरासरी काढल्या कशी जाते? सरासरी बरोबर असते एकूण संख्यांची बेरीज. एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज करा, भागेला करा एकूण संख्या, म्हणजे मिळते एकूण संख्यांची बेरीज. आता इथं सरासरी इथे गुणिला या सूत्रामध्ये जर आपण बदल करण्याचा प्रयत्न केला, बघा काय बदल होईल. हे सरासरी इथेच ठेवतो मी आणि ही एकूण संख्या इथे गुणिला, इकडे आल्या इथे भागेला, इकडे आल्यानंतर काय होणार? गुणिला. तर एकूण संख्या इथे येणार, एकूण संख्या बरोबर निघणार एकूण संख्यांची बेरीज आपल्याला, एकूण संख्यांची बेरीज. एकूण संख्यांची बेरीज कशी मिळते? तर सरासरी गुणिला करायला लागते एकूण संख्या. बघा इथं म्हणत आहे एका कुटुंबात 4 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष आहे. तर 4 मुलं आहे, गुणिला जर 16 केला, सॉरी 4 गुणिला जर 16 केला तर हे झालं 4 मुलांच्या वयाची बेरीज. तर 4 मुलांच्या वयाची बेरीज किती येणार? 16 गुणिला 4 म्हटलं तर 64 वर्ष. त्यानंतर म्हणत आहे त्यांच्या वयात प्रत्येकी 4-4 वर्षाचा फरक आहे. म्हणजे पहिल्या मुलाचं वय जर x वर्ष असेल तर दुसऱ्या मुलाचं वय किती असणार? x अधिक 4. या दोघांमध्ये 4-4 वर्षाचा फरक आहे, कारण की प्रत्येक मुलामध्ये 4-4 वर्षाचा फरक आहे. तर पहिला मुलगा जर 4 वर्षाचा असेल तर दुसरा मुलगा किती असेल? x अधिक 4. तिसरा मुलगा किती असेल? x अधिक याच्यापेक्षा 4 वर्षांना मोठा म्हणजे 8 वर्षाचा. आणि चौथा मुलगा याच्यापेक्षा 8 वर्षांना मोठा x अधिक 12. या चौघांच्या वयाची बेरीज किती यायला पाहिजे आपल्याला? या चौघांच्या वयाची बेरीज यायला पाहिजे 64. इथून x ची किंमत शोधा आणि त्यांनी तेच विचारलं सर्वात लहान मुलाचे वय किती, म्हणजे x ची किंमत आपण मानली होती सर्वात लहान मुलाचं वय. ठीक आहे, करा आता बेरीज. x 1 आणि 1 2 आणि 1 3 आणि 1 4, किती एक झाले? 4x. संख्येची बेरीज करा, 4 आणि 8 होते 12 आणि 12 आणि 12 किती होते? 24, बरोबर आहे इकडे 64. तर 24 त्या बाजूने जाणार, तर 4x बरोबर काय होणार? 64 मायनस 24. तर 4x बरोबर किती येते? 64 मधून 24 मायनस झाले तर राहतात 40. तर x बरोबर किती येणार? 40 भागेला 4. तर 40 ने 4ला जर भाग दिला तर x बरोबर किती आला? 10. तर सर्वात लहान मुलाचं वय किती आलं? 10 वर्ष. आणि x म्हणजे आपण मानत होतो सर्वात लहान मुलाचं वय, तर सर्वात लहान मुलाचं वय किती असेल? 10 वर्ष. ठीक आहे, समजलं असेल.
आलं लक्षात? बघा एकदा, हे पण सूत्र वगैरे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. सरासरीचं आता आपण घेऊच एखादा चॅप्टर, सरासरीवर आधारित पण प्रश्न आले होते, ते पण आता पुढच्या लेक्चरमध्ये बघणारच आपण. <clears throat> बघा आता बघून या एकदा. तर सर्वात लहान मुलाचं वय किती आहे? 10 वर्ष. तर या प्रश्नाचं उत्तर किती राहणार? 10 वर्ष. चलो आगे. राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. त्यांच्या वयाची बेरीज 27 वर्ष आहे, म्हणजे त्या दोघांच्या वयाची बेरीज 27 वर्ष आहे. तर राकेशचे वय किती असेल? बघा, राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. राकेशचं वय सानियाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी दाखवत आहे, म्हणजे सानियाचं वय जर एक्स वर्ष असेल तर राकेशचं वय याच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान असेल. हे झालं राकेशचं वय 5 वर्षांनी कमी आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज 27 वर्ष आहे. आता राकेशचं वय हे झालं, सानियाचं वय हे झालं, या दोघांच्या वयाची बेरीज 27 वर्ष आहे. मग करा राकेशचं वय एक्स मायनस 5 प्लस आणि सानियाचं वय आहे एक्स वर्ष, या दोघांच्या वयाची बेरीज आहे 27 वर्ष. प्रश्नातच म्हटलं असं. ठीक आहे, एक्स आणि एक्स किती होणार? 2x. हा मायनस 5 आहे, तिकडे गेल्यानंतर काय होणार? प्लस 27, सॉरी 27 अधिक 5, तर 2x वर्ष बरोबर किती होणार? 27 आणि 5 किती होतात? 27 आणि 5 होते 32 वर्ष. तर एक्स बरोबर किती येणार? 32 भागेला 2. तर एक्स ची किंमत इथून कटकुट करून काय निघाली? 16 वर्ष. तर एक्स ची किंमत निघाली 16 वर्ष. तर राकेशचे वय सांगा. तर एक्स ची किंमत आपल्याकडे निघाली 16 वर्ष. जर सानियाचं वय विचारलं असतं तर सानियाचं आपण किती मानलं होतं? एक्स वर्ष. तर राकेशचं वय विचारणार, एक्स ची किंमत इथे ठेवा 16 मायनस 5. तर 16 मायनस 5 म्हटलं तर राकेशचं वय किती यायला पाहिजे? 11 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर किती होतं? 11 वर्ष. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर होतं 11 वर्ष. 11 वर्ष असेल राकेशचं वय. सानियाचं विचारलं असतं किती आलं असतं? 16 वर्ष. ठीक आहे, समजत आहे? चलो आगे, चलो आगे. संगीता व सुमित्रा यांच्या वयाची बेरीज 50 वर्ष आहे. संगीताचे वय सुमित्रापेक्षा 10 वर्षांनी जास्त आहे. 20 वर्षांनी संगीता आणि सुमित्रा यांच्या वयाचे गुणोत्तर किती? बघा आता या प्रश्नाला सॉल्व्ह करायला सुरुवात कशी करायची होती. संगीता आणि सुमित्रा यांच्या वयाची बेरीज 50 वर्ष आहे. या स्टेटमेंटमधून आपल्याला काहीच मिळत नाही. संगीता आणि सुमित्रा यांच्या वयाची बेरीज 50 वर्ष आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं? पुढे जायचं. आता पुढे वाचा. संगीताचे वय सुमित्राच्या वयापेक्षा 10 वर्षांनी जास्त आहे. हे महत्वाचं आहे याच्यात. बघा ही गोष्ट म्हणून संगीताचे वय सुमित्रापेक्षा 10 वर्षांनी जास्त आहे. इथून आता प्रश्न सॉल्व्ह करायला सुरुवात करायची आपण. संगीताचे वय सुमित्राच्या, आता इथे पूर्ण लिहावंच लागेल, संगीता आणि सुमित्रा. संगीताचे वय सुमित्रापेक्षा, ज्याला पेक्षा शब्द लागला ना त्याला पाहण्याचा बेस, सुमित्रापेक्षा 10 वर्षाने जास्त आहे. सुमित्राचे वय एक्स वर्ष असेल तर संगीताचं वय एक्स अधिक 10 वर्ष राहणार, कारण की याच्यापेक्षा हे 10 वर्षांनी जास्त आहे. त्याच्यानंतर म्हणा, आता हे पहिलं वालं स्टेटमेंट जे आपण सोडलं होतं त्याच्यावर फोकस करा. संगीता आणि सुमित्रा यांच्या वयाची बेरीज 50 वर्ष आहे. आता संगीताचं वय हे झालं, सुमित्राचं वय हे झालं, या दोघींच्या वयाची बेरीज 50 वर्ष आहे म्हणते. संगीताचं वय अधिक सुमित्राचं वय, या दोघींच्या वयाची बेरीज 50 वर्ष आहे. करा बेरीज, एक्स आणि एक्स किती होतात 2x बरोबर 50 वर्ष. 10 त्या बाजूने जाणार मायनसमध्ये, तर 2x बरोबर किती येणार 40. एक्स बरोबर किती येणार तर 40 भागेला 2. तर एक्सची किंमत किती निघाली आपल्याकडे 20. तर एक्सची किंमत निघाली 20. आता ज्याचं म्हणाल ना त्याचं वय निघू शकते. आता प्रश्नात म्हटलं 20 वर्षांनी संगीता आणि सुमिता यांच्या वयाचे गुणोत्तर किती. बरं, संगीताचं आजचं वय शोधून घेऊ काय, सुमित्राचं आजचं वय सांगून घेऊ किती आहे. संगीता आज म्हटलं, संगीताचे आजचं वय किती येणार, संगीता आणि सुमित्रा, संगीताचं आजचं वय किती येणार, एक्सची किंमत आपल्याकडे आली 20, 20 आणि 10 किती होतात 30. संगीता आहे आज 30 वर्षाची. सुमित्रा आज किती वर्षाची, एक्सची किंमत मानलं होतं सुमित्राचं वय, सुमित्राचं वय आहे आज 20 वर्ष. ठीक आहे. आता 20 वर्षांनी संगीता आणि सुमित्रा, आता आज हे झालं यांच्या वयाचं बेरीज, तर 20 वर्षानंतर काय होणार, 20-20 वर्षांनी यांचे वय वाढणार. तर 20 वर्षानंतर ही किती वर्षाची होणार 50, आणि सुमित्रा कितीची होणार 40. आता विचारलं की यांचा रेशो सांगा बा किती, यांचे गुणोत्तर सांगा किती. आता 50, सॉरी, ही राहणार 50 वर्षाची, सुमित्रा राहणार 40 वर्षाची. आता विचारलं यांच्या वयाचा रेशो किती होते, तर रेशो असा काढावा लागते की अशी संख्या शोधायची की या दोघांना पण भाग देऊ शकणार. तर 50 आणि 40ला भाग देणारी संख्या कोणती आहे 10, 10 आणि 5 50 आणि 10 चौक 40. आता 5 आणि 4ला परत भाग जातो का, नाही जात. मग याचा 20 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो किती होणार 5 4. तर 5 4 या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे. कुठे विचारला, नाशिक शहर पोलीस भरती 2024. ठीक आहे, आलं लक्षात. सोपीच राहतात, फक्त ते आपल्याला प्रश्न वाचायचा आणि सुरुवात कुठून करायची नेमकी त्याच्यावर फोकस करावं लागतं. बरं ठीक आहे, चलो आगे. 5 वर्षानंतर दिनेश व बालाजी यांच्या वयाचे गुणोत्तर 5 4 5 होईल. आज त्यांच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे, तर बालाजीचे आजचे वय शोधा. 5 वर्षानंतर दिनेश आणि बालाजी यांच्या वयाचे गुणोत्तर 5 4 होईल, 5 वर्षानंतर होईल. बघा आता, म्हणजे आजपासून 5 वर्षानंतर. इथं बघा कसं सॉल्व्ह करायचं होतं, दिनेश आणि बालाजी. 5 वर्षानंतर दिनेश आणि बालाजी यांच्या वयाचे गुणोत्तर 4 5 होईल. 5 वर्षानंतर इथे लिहायचं, मग 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती दिला 4x आणि 5x वर्ष. हे 5 वर्षानंतर, मग आज काय असेल, म्हणजे आजपासून 5 वर्षानंतर म्हणत आहे, तर मग आज काय असणार, तर आजपासून 5 वर्षानंतर हे कंडिशन होणार आहे. मग 5 वर्षापूर्वीचं जे काही वय आहे त्यांचं, त्याच्यातून 5 वर्ष काढून टाका. हे 5 वर्षानंतरचं वय आहे ना, त्याच्यामधून 5 वर्ष काढून टाका, हे झालं त्यांचं आजचं वय. हे काय झालं आजचं वय, कारण की 5 वर्षानंतर म्हणत आहे आणि त्याला आजमध्ये जर आणायचं आहे तर जे काही नंतरचं वय आहे त्याच्यामधून 5 वर्ष काढून टाका, तुम्हाला आजचं भेटून जाणार. ठीक आहे, का आजचं काढलं, कारण की त्याने म्हटलं आजच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे. तर हे झालं दिनेशचं वय, हे झालं बालाजीचं वय, या दोघांचं आजचं वय, यांच्या वयाची बेरीज दिली आपल्याला.
4x minus 5 हे झालं विनेशचं वय आणि दीपक बालाजीचं वय आहे 5x minus 5 आणि यांच्या आजच्या वयाची बेरीज किती आहे? 44 वर्ष. असं स्टेटमेंट केलं होतं आपल्याला. मग वाचू शकता आणि सॉल्व्ह करता. ठीक आहे. तर बालाजीचं आजचं वय शोधायचं. पहिले तर एक्सची किंमत शोधून घेऊ आपण. काय -5 -5 किती होते? -10 होणार आणि -10 त्या बाजूने जाणार, काय होणार? प्लस वाले होणार. हा 4x plus आहे, हा 5x पण प्लस आहे. 4x आणि 5x किती होतात? 9x. -5 -5 झाले -10, -10 त्या बाजूने गेल्यानंतर काय होणार? प्लस. तर 44 अधिक 10, तर 9x बरोबर किती होणार? 54. तर x बरोबर किती होणार? 54 भागेला येणार 9. x बरोबर आलं 6. 9 सख 54 होतात. x ची किंमत किती आली? 6. विचारण्यात आलं होतं की बालाजीचं आजचं वय सांगा किती आहे. तर बालाजीचं आजचं वय काढणं काही मोठी गोष्ट नाही. आता आपण x ची किंमत शोधली आहे, किती आहे? 6. तर बालाजीचं आजचं वय आहे 5x अधिक 5. तर x ची किंमत ठेवून द्या इथे. 5 गुणिला x ची किंमत काढली आपण 6 मायनस 5, 5 सक 30, 30 मधून जर 5 मायनस झाले तर बालाजीचं आजचं वय किती येणार? 25 वर्ष. 25 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं. 25 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं. समजलं असेल? बघून घ्या एकदा. सोपीच राहतात, जनरल प्रश्न राहतात, फक्त आपल्याला ते समज निर्माण करावं लागते. आपल्याला सुरुवात कुठून करायची, काय करायची त्याच्यावर भर द्यावा लागतं. ठीक आहे. बाकी सोपीच राहत, पूर्ण डाटा सोपी राहते. ठीक आहे. वाचायचं व्यवस्थित आणि समजून घ्यायचं. 3 व्यक्तींच्या वयाची सरासरी 28 वर्ष आहे आणि त्यांचे वय अनुक्रमे 3, 4, 7 या प्रमाणात आहे. तर सर्वात लहान व्यक्तीचे वय किती असेल? बघा, 3 व्यक्तीच्या वयाची सरासरी 28 वर्ष आहे. आता सूत्र सांगितलं होतं, सरासरी गुणिले जर एकूण संख्या केलं तर एकूण संख्यांची बेरीज मिळते. आता समजा जर आपण इथे 28 गुणिला जर 3 केले, 28 गुणिला 3 केलं तर या तिन्ही व्यक्तींच्या वयाची काय मिळणार? बेरीज मिळेल आपल्याला. 28 गुणिला 3 करा, 8 त्रिक 24 4, हातचे आले 2, 3 2 6, 6 2 किती होते? 8, बरोबर ना? तर 84 आली बेरीज. या तिघांच्या वयाची बेरीज किती आहे? 84 वर्ष. आणि त्या तिघांच्या वयाचा रेशो दिला आपल्याला 3, 4, 7. मग पहिल्याचं मानून घ्या वय आहे 3x वर्ष, दुसऱ्याचं 4x वर्ष आणि तिसऱ्याचं आहे 7x वर्ष. या तिघांच्या वयाची बेरीज आपल्याकडे आहे, तिघांच्या वयाची बेरीज किती आहे आपल्याकडे? 84 वर्ष. बघून घ्या, 8 त्रिक 24 4, हातचे आले 2, 3 2 6, 6 2 किती होते? 8. तिघांच्या आजच्या वयाची बेरीज आहे आपल्याजवळ 84 वर्ष. ठीक आहे. तर विचारण्यात आलं की सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? तर पहिले तर आधी इथं शोधून घ्या एक्सची किंमत किती निघणार. 3 आणि 4 7, 7 आणि 7 किती होते? 14. 14x बरोबर आहे 84. सॉरी, तर एक्स बरोबर किती होणार? 84 भागेला 14. आता इथे तुम्हाला 14 ने भाग देऊ शकता, नाही येत असेल भाग तर 2 2 ने जरी भाग दिला तरी चालते. आता इथे 2 ने जर भाग दिला बे 7 14, 2 न वर भाग दिला बे चौक 8 आणि बे 2 4, परत 7 1 7, 7 सकम बे 4, म्हणजे एक्स बरोबर काय आलं आपल्याकडे? 6. एक्स बरोबर आलं 6.
सॉरी एक्स बरोबर किती आला 6. विचारण्यात आलं होतं की सर्वात लहान व्यक्तीचं वय किती असेल. आता थोडं विचार केला तुम्ही तर याच्यात हा 3x आहे, हा 4x आहे, हा 7x आहे. सर्वात लहान व्यक्ती काय असेल? हाच असेल 3x वर्ष, बरोबर ना. सर्वात लहान व्यक्तीचं वय सांगा किती, तर एक्सची किंमत आली 6, सर्वात लहान तर हाच दिसत आहे 3x, तर एक्सची किंमत आली आपल्याला 6, तर 3 गुणिला 6 म्हटलं तर सर्वात लहान व्यक्तीचं वय किती येणार? 18 वर्ष. तर सर्वात लहान व्यक्तीचं वय आहे 18 वर्ष. 18 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, समजलं? चलो आगे. दोन बहिणीच्या वयाचे गुणोत्तर 4:7 असून त्यांच्या वयाची बेरीज 55 वर्ष आहे, तर लहान बहिणीचे वय सांगा किती वर्ष असेल. खूप जनरल राहतात, घुमून फिरून तेच राहतात. आपल्याला फक्त नाही का तो प्रश्न वाचायचा, समजायचा आणि नंतर सॉल्व्ह करायचा. आणि या टाईपचे जर प्रश्न तुम्ही सर्वात जास्त करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे सर्वात जास्त सराव केला याचा, तर कधीच चुकणार नाही हा प्रश्न, लक्षात ठेवा. आणि बरेच विद्यार्थ्यांना काय होतात, हे वाचणं आणि ते समजून उमजून करणं हे थोडं कठीण जातं. त्याच्यासाठी काय पाहिजे? प्रॅक्टिस पाहिजे. बघा, दोन बहिणीच्या वयाचे गुणोत्तर दिले 4:7, त्यांच्या वयाची बेरीज 55 वर्ष. म्हणजे दोन बहिणी आहे म्हणते, पहिली बहिणीला नाव देऊन ए आणि दुसऱ्या बहिणीला नाव देऊन बी. तर लहान बहिणीचं वय सांगा. तर पहिल्या बहिणीचं वय मानलं 4x वर्ष, सॉरी, आणि दुसऱ्या बहिणीचं मानलं 7x वर्ष. या दोघींच्या वयाची बेरीज 4x अधिक 7x, या दोघींच्या वयाची बेरीज दिली आपल्याला 55 वर्ष. 4 आणि 7 किती होतात? 11x. 11x बरोबर 55 वर्ष. तर x बरोबर किती येणार? 55 भागेला 11. तर x बरोबर किती येणार? 5. तर x बरोबर आला 5 आपल्याकडे. सर्वात लहान बहिणीचं वय सांगा किती, तर सर्वात लहान बहिणीचं हेच वय दिसत आहे. x ची किंमत किती काढली आपण? 5. तर 5 गुणिला 4 म्हटलं तर 5 चोक किती येणार? 20 वर्ष. सर्वात लहान बहिणीचं वय किती येणार? 20 वर्ष. सर्वात मोठ्या बहिणीचं वय विचारलं असतं तर 5 7 किती आलं असतं? 35 वर्ष. ठीक आहे, समजलं? बघून घ्या, सोपी होता. आई आणि मुलगा यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाचे फरक 25 वर्ष होता. 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयातील फरक 25 वर्ष होता. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 9:4 असेल तर 5 वर्षापूर्वी आईचे वय किती असेल? बघा, आई आणि मुलगा यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयातील फरक 5 वर्ष आहे. आई आणि मुलगा यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयातील फरक 25 वर्ष असेल. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 9:4 होईल. 5 वर्षानंतर, इथे हे महत्वाचं आहे, 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचा गुणोत्तर दिलाय 9:4. 9:4. मानलं 5 वर्षानंतर याचं वय असणार, आईचं वय असणार 9x आणि मुलगाचं वय असणार 4x. 5 वर्षानंतर मग आजमध्ये काय असणार? इथं 5 वर्षानंतर म्हणजे आजपासून 5 वर्षानंतरच म्हटलं तर आजमध्ये जर काढायचं असेल 9x मधून 5 मायनस करून टाका आणि 4x मधून 5 मायनस करून टाका. हे झालं दोघांचं आजचं. आई मुलगा यांच्या 5 वर्षानंतरच्या वयातील फरक म्हणजे 25 वर्ष. आता हे झालं आजचं वय. आता 5 वर्षानंतर काय होणार? इथून लिहायचे 5 वर्षानंतर.
5 वर्षानंतर काय होणार? आजच्या वयामध्ये 5-5 वर्ष ॲड होणार. 9x minus 5 याच्यामध्ये 5 वर्ष ॲड होणार आणि मुलाचं वय पण 5 वर्षांनी वाढेल. हे झालं 5 वर्षानंतर. आणि त्यांच्या वयातला फरक दिला 25 वर्ष आहे. तर 5 वर्षानंतर यांच्या वयामध्ये फरक, हे झालं 5 वर्षानंतरचं वय, यांच्या वयामध्ये फरक पडला म्हणजे 25 वर्ष. यांच्या वयामध्ये फरक पडला म्हणजे 25 वर्षाचा. बघा हा प्लस मायनस आहे, हा प्लस आहे, तर हे कॅन्सल झाले, हा मायनस हा प्लस हे कॅन्सल झाले, म्हणजे 9x minus 4x याच्यामध्ये फरक किती पडला? 5x. 5x बरोबर किती आहे? 25. तर x बरोबर किती काढू शकतो आपण? 25 भागेला 5. तर 5 1 5, 5 5 25, x बरोबर आला आपल्याकडे 5. आता विचारण्यात आलं की 5 वर्षापूर्वी आईचे वय किती होतं? बरं, 5 वर्षापूर्वी आईचं वय किती होतं असं विचारण्यात आलं. हे झालं आजचं वय, हे झालं आजचं वय. त्यानंतर आज आपलं आईचं वय किती असेल ते काढून घेऊ आपण. आज आईचं वय किती असेल? आज आईचं वय आहे 9x minus 5. तर x ची किंमत आली आपल्याकडे 5. तर 9 गुणिला 5 मायनस 5, 9 9 5 45 मायनस 5 किती येणार? 40 वर्ष. आज आईचं वय आहे 40 वर्ष. पण तो विचारताय 5 वर्षापूर्वी, म्हणजे आजपासून 5 वर्ष मागं विचारताय. इथून 5 वर्ष मायनस करून टाका. आजच्या वयातून 5 वर्ष मायनस केलं तर 5 वर्षापूर्वी आईचं वय किती असणार? 35 वर्ष. 35 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं करेक्ट. ठीक आहे. प्रश्न फिरून घुमून फिरून तेच राहतात, आपल्याला फक्त ते समजलं आणि वाचणं समजलं पाहिजे, बस, बाकी काही नाही आहे. ठीक आहे, चलो आगे लगा इसको. भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर 6:5 असेल, बहिणीचे वय 40 वर्ष असेल तर भावाचे वय किती? हे सोपी कॅटेगरी एकदम, बघा तुम्ही पण सॉल्व्ह करू शकता, पाहिल्या पाहिल्या समजू शकते, एकदम चिल्लर कॅटेगरी आहे. बघा भाऊ आणि बहीण सोपी पण येतात, कठीण पण येतात, लक्षात ठेवतात. आपल्याला करायचे आहे सर्व. भाऊ आणि बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर दिला 6:5. त्याच्यानंतर बहिणीचं वय दिलं 40 वर्ष, तर बहिणीचं वय दिलं 40 वर्ष, तर भावाचं वय किती असेल? तर बहिणीचं वय आहे 40 वर्ष, तर भावाचं वय 6 युनिट मानलं आणि बहिणीचं वय 5 युनिट मानलं. 5 युनिटची किंमत किंवा याला एक्स मानून घ्या. तर बहिणीचं वय 5x वर्ष, तर बहिणीचं वय दाखवत आहे तिथंच 40 वर्ष आहे. मग 5x ची किंमत दाखवत आहे 40 वर्ष, एका एक्सची किंमत किती असेल? 40 भागेला 5 करा, तर एक्स बरोबर किती येणार? 5 1 5, 5 8 40, एक्स बरोबर किती आलं? 8. एक्सची किंमत आली 8. विचारण्यात आला की भावाचं वय सांगा किती, तर भावाचं वय मानत होतो आपण 6x वर्ष, एका एक्सची किंमत काढली आपण 8, 8 कम किती येणार? 48. तर भावाचं वय किती असणार? 48 वर्ष. रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती 2024. असे पण प्रश्न येतात, लक्षात घेता तुम्ही, प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच बघू.
बघू पुढचा भाग लवकरात लवकर घेऊन येऊ. आणि तुम्ही रोज अभ्यास करा, ग्राउंड करा आणि आपल्या काळजी घ्या तब्येतीची. थंडी पडत आहे, तुमच्याकडे थंडी असेलच, सर्व महाराष्ट्रामध्ये थंडी पडत आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या आणि अभ्यास करा. शक्यतोवर ग्राउंड आणि अभ्यास या दोन्ही गोष्टीकडे दुर्लक्ष नका करू, म्हणजे लक्ष नका देऊ म्हणजेच दुर्लक्ष नका करू तुम्ही. तर अभ्यास करत राहा आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करत राहा व्हिडिओ. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.